आणि आज या ठिकाणी काही सन्मान झाले काय? सन्मान म्हणजे चांगलं जे काम आपल्या माझ्या लाडक्या बहिणींनी केलं त्यांचा सन्मान झालाय. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे या कार्यक्रमाला उशीर झाला मला यायला, पण तरीसुद्धा एवढ्या सगळ्या लाडक्या बहिणी इथे वाट पाहत थांबल्या, त्याबद्दल खऱ्या अर्थाने मी तुमचा लाडका भाऊ eknath shinde म्हणून आपल्या मनापासून धन्यवाद आपल्याला देतो, आपले आभार मानतो. आणि म्हणून आजचा दिवस देखील सोन्यापेक्षा कमी नाही असं देखील या ठिकाणी मी सांगतो. मी आपल्याला एवढंच सांगतो, लाडक्या बहिणी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे आपल्या कोणाकोणाला त्याचा हे मिळालं जर हातवर करा. माझ्या लाडक्या बहिणींना मी हे सांगू इच्छितो की किती कोणी विरोधकांनी सांगितलं लाडकी बहीण योजना बंद होईल, हा eknath shinde आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादा ही लाडकी बहीण योजना कधी बंद करणार नाहीत. लाडकी बहीण योजना सुरू आहे, ती सुरूच राहील, कारण हे महायुतीचं सरकार आहे, हे सर्वसामान्य माता भगिनींचं सरकार आहे. आणि मी जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस मी विचार केला, आम्ही म्हणतोय सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार, मग सर्वसामान्यांसाठी काय निर्णय घ्यायचा? आम्ही देखील, मी काय, विजय विजयराव काय, आपल्या आता हा युवा साहिल काय, ममित काय, आमचे द्वारकानाथ भोईर काय, सर्व सर्वसामान्य कुटुंबातून आलोय. आणि सर्वसामान्य कुटुंबातून आल्यानंतर मी पाहिलंय माझी आई कशी काटकसर करायची आपला कुटुंब चालवण्यासाठी, मुलांचं शिक्षण करण्यासाठी. माझ्या पत्नीची पण तगमग मी पाहिली आहे, तिचं पण ओढाताण मी पाहिली आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्रजी आणि ajit pawar यांना सांगितलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू करूया, आणि ती आम्ही सुरू केली. अनेक लोक त्याच्यामध्ये आले, हे चुनावी जुमला आहे, हे काय पैसे देणार नाहीत. कोर्टामध्ये गेले, कोर्टाने पण त्यांना दिली चपराक, पळवलं तिकडून. आणि मग या योजनेमध्ये खोडा घालणारे लोक, मी निवडणुकीमध्ये सांगितलं माझ्या लाडक्या बहिणींना, जे आपल्या योजनेमध्ये खोडा घालतायत हे सावत्र भाऊ आहेत, आणि निवडणुकीमध्ये त्यांना तुम्ही बरोबर खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा. त्या माझ्या लाडक्या बहिणींना जोडा नुसता दाखवला नाही तर मोठा लगावला, जोरात आवाज काढला आणि पाच चारी मुंड्याचीच झाले. आणि या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार ऐतिहासिक विजय मिळाला. आतापर्यंत कधीच एवढ्या जागा दोनशे बत्तीस दोनशे सदोतीस कधी आल्या नव्हत्या. कधी आल्या होत्या विजयराव? दोनशे सदोतीस जागा आणण्याचं काम तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींनी केलेलं आहे. आणि म्हणून लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. लेक लाडकी लखपती योजना आहे, मुलींचं उच्च शिक्षण आहे, तो निर्णय आपण घेतलाय. या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी देखील आपल्या या माता भगिनींना आत्मसन्मान देण्यासाठी, त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी बेटी बचाओ बेटी पढाओ सुरू केलं, जनधन योजना सुरू केली, उज्ज्वला योजना सुरू केली, लखपती दीदी योजना सुरू केली, ड्रोन दीदी योजना सुरू केली. बघा, केंद्र आणि राज्य सरकार मिळून या महिलांना ताकद देण्याचं काम, माझ्या लाडक्या बहिणींना आत्मनिर्भर करण्याचं काम, त्यांना सन्मान मिळवून देण्याचं काम आपले सरकार, महायुती सरकार करतंय आणि मोदीजींचं सरकार देखील करतंय. आता आपल्याला पाहिजे लाडकी बहीण योजना झाली, सुरू झाली, आता लाडकी सुरक्षित बहीण, सुरक्षित लाडकी बहीण योजना ती देखील आम्ही आता सुरू केली. आमच्या लाडक्या बहिणींकडे जे वाकड्या नजरेने पाहतील त्यांना देखील जशास तसं उत्तर दिलं जाईल. आणि आपण बदलापूरची घटना पाहिलेली आहे. बदलापूरमध्ये नराधमाने आमच्या लाडक्या बहिणीवर अत्याचार केला, छोट्या बालिकेवर अत्याचार केला. स्वारगेटची घटना आपण पाहिली आहे. आणि म्हणून या सरकारमध्ये चुकीला माफी नाही आणि बिलकुल या ठिकाणी अशा प्रकारचे नराधम असतील त्यांना कठोर शासन होईल, त्यांना फास्ट ट्रॅकवर त्यांची आम्ही केस लढवू आणि त्यांना फासावर लटकवल्याशिवाय सरकार स्वस्थ बसणार नाही. सन्मान लाडक्या बहिणींचा हा साहिलने केलेला चांगला कार्यक्रम आहे. तुझं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून तुला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे मी जाता जाता एवढंच सांगतो, नारी शक्ती है, सम्मान है, नारी गौरव है, अभिमान है नारी. आणि सर्व खऱ्या अर्थाने मनापासून मी या नारी शक्तीला मनापासून खूप खूप अभिनंदन त्यांचं करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो, आस्था है, विश्वास है, प्यार है नारी. आस्था है, विश्वास है, प्यार है नारी, हर नाव को पार लगाती पतवार है नारी. आणि बांधे एक डोरी से सारा परिवार है नारी. आणि म्हणून ही मात खरं म्हणजे नारी शक्ती त्यागाचं प्रतीक आहे. आपल्या जिजाऊ सावित्रीच्या लेकी आहात तुम्ही. किती सांगायचं, किती तुम्ही माता महिला, माझ्या लाडक्या बहिणी लाडक्या भावांच्या पेक्षा कोणी कमी नाही आहे. आज पायलटचं काम करतायत, आज युद्ध नौका सुरू चालवतायत, आज रेल्वे चालवतायत, मेट्रो चालवतायत. आज या देशाच्या राष्ट्रपती देखील महिला आहेत, या देशाच्या प्रधानमंत्री देखील पूर्वी महिला होत्या. आणि म्हणून आज सगळ्या क्षेत्रामध्ये माझ्या लाडक्या बहिणींनी नाव केलंय, मोठं काम केलंय, याचा गौरव झालाच पाहिजे, याचा अभिमान तुम्हाला या तुमच्या या लाडक्या भावाला एकनाथ शिंदेला आहे. बघा, सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते, पद येतात, पद जातात, पुन्हा पद येतात, पद वर खाली पण होतात. पण मी जेव्हा सीएम होतो, मुख्यमंत्री, तेव्हा लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन.
आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आमची टीम काम करते. आता मी डीसीएम आहे, आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित असं काम आपण केलं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्यापेक्षा, पदांपेक्षा मला या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही नवी ओळख मिळाली, हे पद सगळ्यात मला सगळ्या पदापेक्षा मोठं आहे. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. ज्यांचा गौरव झालाय त्यांना देखील शुभेच्छा देतो. असंच काम यापुढे देखील समाजासाठी आपण करत राहा, तुमचा गौरव समाज केल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही आता निकष काढता, जो अगोदर तुम्ही योजना जाहीर केल्या केल्या तुम्ही जी आर काढला होता, मग त्यावेळेचा ज्याचा मध्ये बंटी पाटलांनी सांगितलं, ज्या वेळेला असलेल्या अधिकाऱ्यांनी तो जी आर तो निकष बघितला नव्हता का?
महत्वाची गोष्ट, आपण ज्या वेळेला हे निकष जाहीर केले त्याच वेळेला आपण सेल्फ डिक्लेरेशन जे आहे, नाही, मी पूर्ण मी मी पूर्ण उत्तर देते, मी पूर्ण उत्तर देते, त्याच्यानंतर बहिणींची सर्वात आवडती आणि लाडकी योजना ठरली आणि म्हणून कुठं ना कुठं तरी आणि त्यामुळे ज्या वेळेला अशा पद्धतीची योजना घोषित होते त्यावेळेला जवळपास अडीच कोटीपेक्षा जास्ती महिला या आपण लाभार्थी म्हणून या योजनेसाठी येतील, हे रजिस्ट्रेशन होईल, ही साधारणपणे सुमारे ही विभागाकडे त्या ठिकाणी प्राप्त होती. सन्मान्य सदस्य महोदयांनी आपल्या सदस्य महोदयांना मी आपल्या माध्यमातून सभापती महोदय सांगू इच्छिते, ऑगस्ट महिन्यामध्ये पहिला लाभ ज्या वेळेला आम्ही वितरित केला त्यावेळेला एक कोटी एकोणसाठ लाख महिलांना आम्ही तो लाभ वितरित केला. सप्टेंबर महिन्यामध्ये जसं जसं रजिस्ट्रेशन वाढत गेलं तसं जवळपास दोन कोटी वीस लक्षपेक्षा अधिक महिलांना वितरित केला. ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन कोटी तेहतीस लक्ष इतक्या महिलांना आपण लाभ वितरित केला आणि नोव्हेंबरमध्ये निवडणुका झाल्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये दोन कोटी पंचेचाळीस लक्ष महिलांना आपण लाभ वितरित केला. म्हणजे आपण कुठेही संख्या ही त्या ठिकाणी कमी केलेली नाही आणि फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ आपण आठ मार्च रोजी ज्या वेळेला वितरित करणार आहोत त्यावेळेला दोन कोटी बावन्न लक्ष महिलांना आम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ जो आहे तो डीबीटीच्या माध्यमातून पोहोचवण्याचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे कुठेही आम्ही लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी इथे त्यांच्यासोबत दुजाभाव किंवा निवडणुकीच्या आधी एक धोरण आणि निवडणुकीच्या नंतर दुसरं अशा पद्धतीचा कुठेही आम्ही दुजाभाव त्या ठिकाणी करत नाही आहोत. खरं तर वास्तविक पाहता महिलांसाठी पहिल्यांदाच त्यांना आर्थिकरित्या सक्षम करणारी ही योजना महायुतीच्या सरकारने आणली आणि कुठे ना कुठेतरी महिलांच्या आयुष्यामध्ये तो आनंद त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. या योजनेची भीती ही विरोधकांनी त्या ठिकाणी घेतली म्हणून जाहीरनाम्यामध्ये तीन हजार आम्ही त्यांना देऊ अशा पद्धतीचं आपण त्या ठिकाणी घोषित सुद्धा केलेलं होतं. जाहीरनामा आम्ही त्या ठिकाणी आम्ही पंधराशेचा लाभ हा ठिकाणी उपलब्ध करून देत असताना राज्यावर किती आर्थिक संकट आले अशी टीका करणारे विरोधक त्यावेळेला तीन हजार हे कुठून आणणार होते याचं स्पष्टीकरण मात्र त्यांच्याकडे नव्हतं. त्यामुळे पंधराशेची ही जी योजना आणलेली आहे ती यशस्वीरित्या आम्ही लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. या उलट महायुतीच्या सरकारने महिलांना आर्थिक साक्षर करण्याच्या दृष्टिकोनातून, फायनान्शियल लिटरसी त्यांना त्यांच्यामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून ही अधिकाधिक प्रभावीपणे राबवण्याचा पुढच्याही कालावधीमध्ये जो योग्य तो निर्णय तो राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnasvis साहेब यांच्या नेतृत्वाखाली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाने आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे.
चित्राताई.
जुलै महिन्यापासून जेव्हापासून रजिस्ट्रेशन सुरू केलं, ऑगस्ट महिन्यापासून आम्ही त्याची